उत्तर पुणे जिल्ह्यात आता बिबट्यानंतर भर दिवसात तरसाचाही मुक्त संचार पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी बिबट्यानंतर शेतकऱ्यांमध्ये आता तरसाच्यामुळे भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे बिबट्यासोबत आता तरसांनाही जेरबंद करण्याचं मोठं आव्हान वनविभागापुढे असणार आहे. पाहणार आहोत एका शेतामधून एक तरस जात असताना ही क्षणचित्र. यावेळी कांदा लागवड करण्या काही महिला भयभीत झाल्या होत्या. पुन्हा एकदा पाहूयात ही दृश्य.
अरे ते राहिलाच मुक्कामीच इकडे.